मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500चा की 2100चा ते आता आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काय म्हटलं आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. vidhan sabha निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. शिंदे सरकारने जाहीर केलेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. vidhan sabha निवडणुकीच्या आधीच या योजनेचे 5 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. मित्रांनो, महत्त्वाचे बाब अशी की या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये वाढ करण्याची घोषणा देखील महायुतीने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली. महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयात आणखी 600 रुपयांची वाढ करू आणि हा निधी 2100 रुपयांपर्यंत करू असे आश्वासन देण्यात आले. मित्रांनो, दरम्यान राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असल्याने लाडक्या बहिणींच्या माध्यमातून 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. मित्रांनो, तसेच डिसेंबर महिन्याच्या हप्त्यांसोबतच महिलांना 2100 रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात असून आता याच संदर्भात राज्याचे नवोदित मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठी माहिती दिली आहे. मित्रांनो, नवे मुख्यमंत्री devendra fadnavis 2100 रुपयांबाबत आगामी अर्थसंकल्पात विचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. पुढील वर्षी सादर होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेऊ असे फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. म्हणजेच एप्रिल महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, दुसरीकडे विरोधकांना मात्र 2100 देण्याची योजना जानेवारीपासूनच सुरू करण्याची मागणी केली. लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली. मित्रांनो, त्यानुसार 2.5 कोटी महिलांना 1500 रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्ता 1500वरून 2100 करण्याचं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या निकषांवर बोट ठेवलंय. फडणवीस यांनी या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाईल असे म्हटले आहे. मित्रांनो, यामुळे आता या योजनेतून कोणाचे नाव गायब होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेचे सध्याचे निकष काय आहेत ते आता आपण जाणून घेऊया. या योजनेचा लाभ फक्त किमान 21 आणि कमाल 65 वर्षे वयोगटातील महिलांना मिळतोय. 21 ते 65 वयोगटात ज्या महिला येतात त्यांना याचा लाभ मिळतो. आधीच शासनाच्या आर्थिक लाभाच्या योजनांचा म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांना याचा लाभ मिळत नाही. मित्रांनो, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरतात. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील रहिवाशांना मिळतो, पण ज्या महिला परराज्यात जन्मलेल्या आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले आहे अशा महिला देखील या योजनेसाठी पात्र ठरतात. जे लोक निवृत्तीवेतन घेत आहेत, सरकारी कर्मचारी आहेत अशा लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. आमदार, खासदार, सरकारी कर्मचारी असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळत नाही. मित्रांनो, एका कुटुंबातील फक्त 2च महिलांना याचा लाभ मिळतोय. मित्रांनो.